इयत्ता सातवीमध्ये आपण जास्वंदीचं जे फूल आहे तुमच्याकडे पूर्ण उमललेलं आहे, बरोबर. ह्या फुलाचा आपण इथे अभ्यास करण्यासाठी जमलेलो आहोत, बरोबर. तर तुम्ही जर पाहिलं तर जास्वंदीच्या फुलाला वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात, बरोबर. ही हिबिस्कस प्रजातीतील एक फूल आहे. या फुलाचा आपणाला अभ्यास करायचा आहे. सर्वप्रथम आपण ज्या तुमच्या तुमच्याजवळ फूल आहे त्या फुलाला पाकळ्या आहेत, त्या पाकळ्या हळूहळू खोलायच्या आहेत आणि किती पाकळ्या आहेत ते मोजायचे आहेत. एक एक तोडून साईडला ठेवायचे आहे. किती पाकळ्या आहेत? पाच. ह्या पाकळ्यांना आपल्या विज्ञानाच्या भाषेत दलपुंज असे म्हणतात. काय म्हणतात? दलपुंज, बरोबर. आता जर तुम्ही पाहिलं तर दलपुंज तुम्ही वेगळे केलेले आहेत, म्हणजे जे लाल रंगाच्या पाकळ्या होत्या त्या वेगळ्या केलेल्या आहेत. आता तुम्ही जो हिरव्या रंगाचा भाग आहे त्याला पकडा आणि तिथे पण लहान लहान असे निदलपुंज आहेत, ते पण वेगळे करायचे आहेत.
दोन, तीन, चार, पाच,
तर आपण निदलपुंज जे हिरव्या रंगाचे पानासारखा भाग होता तो पण वेगळा केलेला आहे. हां, हा जे निदलपुंज आहे ते पूर्ण जास्वंदीच्या फुलाच्या जायांग आहे जिथे अंडाशय असतं त्याला कव्हर केलेलं असतं. आता त्या निदलपुंजाच्या खाली लहान लहान वज्रपत्र असतील, हे वज्रपत्र पण तुम्हाला वेगळे करायचे आहेत. हिरव्या रंगाचे वज्रपत्र
चार, पाच, सहा.
वेगळे केले.
Yes, sir.
तर आपण सर्व भाग वेगळे केलेले आहेत. आता तुमच्याकडे फक्त काय राहिलेलं आहे? पुंकेसर नलिका, बरोबर. हे पुंकेसर आहे. हं? याच्यामध्ये जे तुम्हाला पिवळे रंगाचे दाण्यासारखे दिसतात हे काय आहेत माहीत आहे का तुम्हाला?
Yes.
काय आहे? परागकोश आहेत. काय आहेत? पराग. आणि ह्या परागकोशाचे जर तुम्ही वरती पाहिलं हां तर तुम्हाला कुक्सी दिसेल, बरोबर. दिसते कुक्सी? ते कुक्सी पण आता आपणाला वेगळी करायची आहे, पण याच्यासाठी आपण आता एक डिसेक्शन बॉक्समधील एक कंपास घेऊ किंवा एक साधारण ब्लेड घेऊ आणि त्याच्याने वेगळे करू.
तर आपण कुक्षी पाहत होतो, तर इथे तुम्हाला कुक्षी हा भाग दिसत आहे, बरोबर. त्याच्याला जी हे सफेद रंगाची नली आहे याला कोणती नली म्हणतात? पुंकेसर नलिका. काय म्हणतात? पुंकेसर नलिका. तर मला कुक्षी दाखवशील, कोणती आहे कुक्षी? तर ही आहे कुक्षी, बरोबर. आणि ह्या कुक्षीला जो हा सफेद रंगाची नळी आहे, बरोबर, ती काय आहे? पुंकेसर नलिका. काय आहे? पुंकेसर नलिका. आता आपणाला या जास्वंदीच्या फुलाचा जो बीजाशयाचा भाग आहे तो बीजाशयाचा भाग पाहायचा आहे, बरोबर. आणि याच्यामध्ये जे अंडाशय असतं ते पाहायचे आहे.
सर झालं. सर झालं.
तर या बीजाशयामध्ये आपणाला बिया दिसतात, बरोबर.
Yes sir.
हे अंडाशय आहे.
सर.
तर आपण इयत्ता सातवीमधील जे जास्वंदीचे फुलाचं निरीक्षण होतं, बरोबर, एक उमललेलं आपण फूल घेतलं, त्याच्यानंतर त्याचे जे लाल पाकळ्या होत्या ज्याला आपण काय म्हणतो, दलपुंज म्हणतो, बरोबर ना, ते वेगळ्या केल्या. त्याच्यानंतर त्याचे जे निदलपुंज होते हिरव्या रंगाचे ते वेगळे केले आणि त्याच्या खाली जे वज्रपत्र होते लहान लहान पाने ती पण वेगळी केली. आणि त्याच्यानंतर आपण कुक्षी पाहिली, पाहिली ना, त्या कुक्षीच्या खाली पिवळ्या रंगाचे परागकोश होते ते पण आपण पाहिले. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण त्याचा उभा छेद घेतला तेव्हा त्याच्यामध्ये एक नलिका होती ज्याला परागकोश नलिका असे पण म्हणतात. आणि शेवटी आपण बीजाशयाचा उभा छेद घेऊन, बरोबर, आणि काय पाहिले त्याच्यामधले अंडाशय पाहिलं. काय पाहिलं? अंडाशय. सर्वांनी अंडे पाहिले, बरोबर. हे कोणत्या फुलाचे होते? जास्वंदीचे, बरोबर. जास्वंदीला वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात? बोला, काय म्हणतात? काय म्हणतात बोला? बरोबर, हे नाव विसरायचं नाही, बरोबर. पहिल्या प्रश्नालाच तुमचे उत्तर आलं पाहिजे की जास्वंदीचं वैज्ञानिक नाव आहे हिबिस्कस रोजा.